राज ठाकरे यांच्या भूमिकेमुळे पुणे मनसे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. पुण्यातील महाराष्ट्र सैनिक शनिवारी राज ठाकरे यांना भेटणार आहेत. शनिवारी मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक मुंबईमध्ये होणार आहे. महायुतीच्या प्रचाराबाबत भूमिका ठरणार आहे. राज ठाकरे यांच्या भूमिकेमुळे पुणे मनसे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. शनिवारी राज ठाकरे यांच्या भेटीसाठी ते मुंबईमध्ये येणार आहेत. शनिवारी मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची मुंबईमध्ये बैठक ही पार पडणार आहे. पुणे मनसैनिक यांच्यामध्ये संभ्रम हा पाहायला मिळतोय. यासाठी हा संभ्रम दूर करण्यासाठी आता ते राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत. महायुतीच्या प्रचारासंदर्भात या बैठकीत, या भेटीत चर्चा होणार आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, राज ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे, मात्र मनसैनिक यांच्यामध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण झालेला आहे. यासाठी ते आता राज ठाकरे यांची भेट घेणार आहे. काय अधिकची माहिती?
हो नीलम, गुढीपाडव्याच्या जी राज ठाकरेंची सभा झाली त्यामध्ये राज ठाकरेंनी सांगितलं होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी ते बिनशर्त महायुतीला पाठिंबा देत आहेत. म्हणजेच महाराष्ट्रात जी लोकसभा निवडणूक होते त्यामध्ये महायुतीला त्यांचा पाठिंबा असणार आहे. परंतु त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातील कार्यकर्ते जे आहेत मनसेचे ते संभ्रमात आहेत. त्याचं कारण असं की बिनशर्त राज ठाकरे यांनी पाठिंबा दिलेला आहे, परंतु जो महायुतीचा सक्रिय प्रचार होणार आहे त्या प्रचारामध्ये सहभागी मनसेचे कार्यकर्ते होणार आहेत का, किंवा ज्या महायुतीच्या बैठका वारंवार होत असतात त्या बैठकीला मनसेच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी हजर राहायचंय का, त्या बैठकीला उपस्थिती लावायची का, या असे एक ना अनेक मनसेच्या पदाधिकाऱ्यांना प्रश्न पडलेले आहेत. आपण पाहिलं तर सुनेत्रा पवार यांचं या अगोदरचं प्रचारपत्रक होतं त्यावर राज ठाकरेंचा फोटो नव्हता, परंतु जे आता नवीन प्रचारपत्रक सुनेत्रा पवार यांचं आलेलं आहे त्यावर राज ठाकरेंचा फोटो आहे. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुणे दौऱ्यावर असताना बालगंधर्व रंगमंदिर येथे मुख्यमंत्र्यांचा जाहीर मेळावा पार पडला, त्या ठिकाणी देखील राज ठाकरे यांचे फोटो नव्हते खरं तर. त्यामुळे पुण्यातील जे कार्यकर्ते आहेत मनसेचे ते संभ्रम अवस्थेत आहेत की नक्की काय करायचंय, आणि यामुळेच आता राज ठाकरेंनी ही कार्यकर्त्यांची अडचण ओळखून उद्या राज ठाकरेंनी मुंबई येथील महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवलेली आहे आणि उद्या राज ठाकरे जे आहेत ते या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. महायुतीचे जे प्रचाराच्या सभा होतील किंवा बैठका होतील किंवा जो सक्रिय प्रचार असेल यामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी सहभागी व्हायचं की नाही हे उद्या ठरणार आहे. परंतु राज ठाकरेंनी यापूर्वीच नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीला पाठिंबा दिलेला आहे महाराष्ट्रात.
अजिंक्य, किती वाजता ही भेट होणार आहे? त्यानंतर राज ठाकरे हे पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात माहिती देतील का?
हो, या संबंधित महाराष्ट्रभरातील सर्व पदाधिकाऱ्यांना निरोप राज ठाकरेंकडून गेलेला आहे. उद्या सकाळी हे सर्व पदाधिकारी महाराष्ट्रभरातील मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतील आणि उद्या या सर्व गोष्टींवर चर्चा होईल आणि उद्या अधिकृतरित्या राज ठाकरे या देखील या सर्व प्रकारावर आपली भूमिका देखील मांडणार असल्याचं समजतंय. नीलम,
नक्कीच धन्यवाद अजिंक्य, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.